Maharashtra ची सभा आहे, कसं वातावरण बघताय? कारण खास करून नारायण राणेंसाठी ही सभा असणार आहे.
हे वातावरण चांगलं आहे. गेले काही दिवस आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचारामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांच्याकडून जी काही माहिती येते त्याप्रमाणे राणे साहेबांसाठी चांगलं वातावरण आहे संपूर्ण या मतदारसंघामध्ये, असं सगळ्यांकडूनच जो काही आम्हाला माहिती मिळते ती अतिशय उत्साहवर्धक अशी आहे आणि राणे साहेबां शंभर टक्के निवडून येतील अशी परिस्थिती आहे आता.
एकाच वेळेला दोन सभा या ठिकाणी पाहायला मिळते. उद्धव ठाकरेंची सभा त्याच टायमिंगला त्याच वेळेमध्ये आहे. अं, काय सांगाल?
नाही, ठीक आहे ना, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वतःचा प्रचार करायची आणि सभा घेण्याचा अधिकार असतो, त्याप्रमाणे ते घेत असतील, पण आमची सभाही अतिशय चांगली होईल. आणि मला रत्नागिरीमध्ये आता आल्यानंतर सुद्धा जो काही मी बऱ्याच आमच्या परिचयाच्या लोकांशी सुद्धा बोललो अराजकीय, त्यांच्याकडूनही अतिशय चांगलं वातावरण असल्याचं मला दिसतंय. त्यामुळे राणे साहेबांचा विजय निश्चित आहे हे मी तुम्हाला सांगू शकतो.
विनायक राऊत म्हणतात की अडीच लाख मतांनी विजयी होणार असं का?
असं आहे, प्रत्येक जण आपापले आपापल्या गोष्टी बोलत असतो, पण जे काही मी माहिती घेतली आणि मी लोकांना भेटतोय ते पाहताना मला काही तसं वाटत नाही. राणे साहेबांचा विजय हा नक्कीच होणार आहे.
मनसे जरी सभा घेत असली तरी पण त्यांच्या सभेला आम्ही किंमत देत नाही असं विनायक राऊत म्हणतात.
नाही, असं कोण काय म्हणतंय ह्याच्यावरती करण्यापेक्षा संध्याकाळच्या सभेतूनच त्याला उत्तर दिलं जाईल. मला कळेल सभा चांगली जोरदार होणार आणि त्याला लोकांमध्ये उत्साह खूप आहे त्या सभेबाबतीत, त्यामुळे चांगल्या पद्धतीने सभा होईल आमची.
भविष्यामध्ये रत्नागिरीमध्ये आपले उमेदवार भविष्यातल्या निवडणुकीमध्ये उभे राहणार आहे.
असं आहे की लोकसभेची आता निवडणूक आहे, ती झाल्यानंतर अर्थातच पुढच्या निवडणुका लढवणार आहोतच आम्ही. त्यामुळे जे काय असतील निवडणुका ते सगळीकडे जिकडे जिकडे आमचे चांगले उमेदवार असतील तिकडे तिकडे लढवू.
तर प्रचारात प्रमुख मुद्दे कोणते राहणार?
प्रचारामध्ये असं आहे की कुठले तुम्ही आत्ताच्या प्रचारामध्ये जर म्हणत असाल तर आत्ता महायुतीला आम्ही थेट पाठिंबा दिलेला आहे आणि त्या पाठिंब्याप्रमाणे जिकडे जिकडे सगळीकडे आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचारामध्ये उतरलेले आहेत आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी म्हणून हा पाठिंबा दिला गेलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जे उमेदवार महायुतीचे असतील त्यांना आम्ही पाठिंबा देऊन निवडून आणण्याचा पूर्ण आमच्या ताकदीने प्रयत्न करणार आहोत.